नाट्यरंगेमध्ये मी उमेश ठाकूर सर्व रसिक प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत करतो. रसिक हो, लॉकडाऊन जवळजवळ आता संपलेलंच आहे आणि महाराष्ट्र शासनातर्फे आणि पु ल देशपांडे अकॅडमी तर्फे एक कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, वाचा चर्चा प्रयोग संध्या याचं आयोजन केलेलं आणि ह्यामध्ये जवळजवळ सात लेखकांची संहिता आपल्याला ऐकायला मिळणार आहे. पंधरा ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे आणि स्थळ आहे रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी. संध्याकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम आणि प्रवेश विनामूल्य आहे. तेव्हा पंधरा तारखेपासून आपण आवर्जून इथे वर्णी लावा, कारण सोळा तारखेला लेखक वैभव अर्जुन परब यांची एक वेगळी संहिता आपल्याला ऐकायला मिळणार आहे. अठराशे नव्वदचा नाट्यसंग्राम, खरं तर या टायटलमध्येच बरंच काही दडलेलं आहे, वेगळं टायटल आहे. वैभव अर्जुन परब या लेखकाची जर तुम्ही नाटकं पाहिली तर ती वेगळी नाटकं आहेत, वेगळ्या विषयांची नाटकं आहेत. मुळात हे जे लेखक आहेत वैभव अर्जुन परब हे कॉमेडीकडे जास्त यांचा कल आहे आणि वेगळ्या पद्धतीची कॉमेडी आपल्यासमोर ते सादर करत आलेले. खरं तर वैभव अर्जुन परब ह्या लेखकाने अनेक नाटकं लिहिली, अनेक सिरियल्स लिहिल्या, पण अठराशे नव्वद नाट्यसंग्राम हे जे टायटल आहे हे एक वेगळं टायटल आहे. ह्या संहितेमध्ये काय असू शकतं? लेखक वैभव अर्जुन परब यांची लेखणी कॉमेडी आहे हे मान्य आहे मला, पण जे टायटल हे जरा सिरियस आहे, पण त्यामध्ये अठराशे नव्वदचा नाट्यसंग्राम काय असू शकतो हा खरंच विचार करण्यासारखा आहे. पण बघूया आपण सोळा तारखेला आपण आवर्जून या वर्णी लावा. ह्या लेखकाचं नाट्य वाचन, संहिता वाचन कसं आहे ते खरंच बघण्यासारखं आहे, कारण की वैभव अर्जुन परब याची शैली वेगळी आहे, वेगळ्या पद्धतीने नाटक आपल्यासमोर मांडतात ते. त्यांची संहिता, त्यांचं वाचन म्हणजे वाचन कसं असलं पाहिजे, नाट्य वाचन कसं असलं पाहिजे हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर सोळा तारखेला आपण आवर्जून या, कारण एक वेगळा अनुभव तुम्हाला मिळणार आहे लेखक वैभव अर्जुन परब यांच्याकडून. कारण नाटक वाचणं हे सगळ्यांना जमत नाही आणि ते वेगळ्या पद्धतीनं सादर करणं हे मात्र लेखक वैभव अर्जुन परब यांना जमतं. आणि खरंच मी असे गंमत करत नाही, तुम्ही अनुभव घ्या, कारण अनेकांचा हा अनुभव आहे. नाटक आपल्या डोळ्यासमोर उभं करण्याची क्षमता असलेले हे लेखक वैभव अर्जुन परब आहेत. तेव्हा आवर्जून या. नाट्य वाचन कसं असलं पाहिजे, नाट्य वाचन कसं केलं पाहिजे आणि त्याचं सादरीकरण कसं झालं पाहिजे हा एक विनामूल्य अनुभव तुम्हाला मिळणार आहे या सोळा तारखेला. तर आवर्जून या आणि अनुभव घ्या. भेटूया आपण पु ल देशपांडे अकॅडमी प्रभादेवी सोळा तारखेला साडेसहा वाजता. आपण याल अशी आशा आहे. धन्यवाद.